श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
सुरवरम प्रताप रेड्डी तेलुगू विश्वविद्यालय मंडली व्यंकट कृष्णाराव, हैदराबाद दोन हजार पंचवीस पुरस्कृत उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार प्राप्त तेलुगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयम सोलापूर येथे वाचन प्रेरणा दिनानिमित्त डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रथम प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. ग्रंथालयमचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कमटम यांनी आपल्या मनोगतात डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम एक थोर शास्त्रज्ञ म्हणून आपल्या देशाला लाभले. त्यांच्या संशोधन काळात भारताची संरक्षण क्षमता वाढली. तसेच त्यांच्या राष्ट्रपती कार्यकाळात त्यांनी देशाला महासत्तेचे स्वप्न दाखवले, असे मत व्यक्त केले. प्रमुख पाहुणे पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम यांनी कलाम यांनी अग्नी, आकाश, पृथ्वी या मिसाईलची निर्मिती करून भारताचे नाव जगावर कोरले. त्यांच्या राष्ट्रपती कार्यकाळात एक प्रकारचा आदर्श त्यांनी निर्माण केला. त्यांचे राष्ट्राप्रती भरीव योगदान अविस्मरणीय आहे, असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे आभार प्रभाकर भीमनाथ यांनी मानले. या दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांनी दोन तास विविध पुस्तकांचे वाचन केले. या कार्यक्रमास ग्रंथालयमचे सचिव तिप्पण्णा गणेरी, कार्याध्यक्ष बालराज बोल्ली, कवी प्राध्यापक नरेंद्र गुंडेली, ग्रंथपाल विजयालक्ष्मी गुडूर, मधुकर गुडूर आदी उपस्थित होते.